नमस्कार शेतकरी बंधूंनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हा थाई गोल्ड जम्बो या व्हरायटीचा ड्रॅगन फ्रूटचा बाग आहे. आपण 2 जुलै 2022मध्ये ह्या बागेची लागवड केली होती. आता 1-2 जुलैमध्ये 2 वर्ष पूर्ण होतील. आपण कॅनोपी पाहू शकता कशा प्रकारची डेव्हलप झालेली आहे ती. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपला आता ड्रॅगन फ्रूटचा सीझन चालू होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी सीझन चालू होण्याआधी पूर्व मशागत ही खूप महत्त्वाची आहे, कारण तुमचं खत नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, हे अतिशय चांगल्या प्रकारे केलं तर आपल्याला नवीन फ्रुटिंग चांगल्या प्रकारे निघेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आता एक कळी पण थोडी सेट झालेली आहे. ती थोडी प्रमाणात असल्यामुळे समजा सीझन आपला एक 10 जूनच्या आसपास चांगल्या कळी निघायला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, याआधी पूर्व मशागत चांगल्या प्रकारे करून घ्या आणि खत नियोजन असेल तुमचं ऑर्गॅनिक करता किंवा रासायनिक त्यावर, पण मग एक 10 तारखेपर्यंत आपलं खत नियोजन असेल संपूर्ण नियोजन करून घ्या. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे एक बुरशीनाशक आणि एखादा छोट 0050 असेल अशा प्रकारची फवारणी नक्की करा. धन्यवाद.